परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव येथील युवा नेते महेश सरोदे आणि श्री गुरुदत्त देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार सोहळा पार पडलाय. श्री गुरुदत्त महाराजांची महाआरती करून महाप्रसाद वाटपानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. विद्यार्थी घडवण्यासाठी गुरूंची आवश्यकता असते आणि त्याच गुरूंचा सत्कार म्हणून ज्ञानसाधना विद्यालयाच्या शिक्षकांचा देखील सत्कार केला गेला. केडगाव भागात युवा नेते महेश सरोदे आणि गुरुदत्त देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं दर गुरुवारी महाप्रसाद आणि महाआरतीचं आयोजन केलं जातं. त्याच निमित्तानं हा गुणगौरव सोहळा पार पडलाय. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी दहावी ही यशाची पहिली पायरी मानली जाते. त्यामुळं ट्रस्टच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून हा सत्कार सोहळा पार पडला. शाळेमध्ये शिक्षक तळमळीनं शिकवत असतात, समर्पणानं गुणवत्तापूर्ण शिक्षण देतात. कठीण परिस्थितीतही गुरूंनी केलेलं मार्गदर्शन हेच विद्यार्थ्यांच्या यशामागचं खरं कारण असतं. म्हणूनच दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचं यश हे खऱ्या अर्थानं गुरूंचं आहे, असं युवा नेते आणि दत्त देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष महेश सरोदे यांनी सांगितलंय.
नुकताच एस एस सी बोर्डाचा निकाल जाहीर झाला आणि केडगाव परिसरातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असं यश संपादन केलं. यानिमित्त दत्त मंदिर देवस्थान व समस्त सरोदे परिवार व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा एक छोटासा सत्कार सोहळा या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये आयोजित केला होता. त्याबद्दल मी संपूर्ण सरोदे कुटुंबाचं तसेच केडगाव ग्रामस्थांचं आभार मानतो. आमच्या ज्ञानसाधना गुरुकुल विद्यार्थ्यांचं या ठिकाणी छोटासा सन्मान करून त्यांना ब- भावी वाटचालीस शुभेच्छा त्यांनी दिल्या. त्याबद्दल सचिन शेठ सरोदे, त्याचबरोबर इतर सरोदे परिवार व दत्त मंदिरातील सर्व भाविक भक्त यांनी अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. हे जे विद्यार्थी आहेत यांनी चांगलं असं यश संपादन केलेलं आहे. दहावीचे विद्यार्थी असतील, बारावीचे विद्यार्थी असतील, भावी वाटचालीसाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
केडगाव येथील दत्त मंदिर ट्रस्टनी इयत्ता दहावीच्या उत गुणवंत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवला होता. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे खूप खूप आभार. आणि आज आम्ही सर्वजण इथपर्यंत पोहोचलो ते केवळ आणि केवळ जमदाडे सर यांच्या यशामुळं. आणि ज्ञानसाधना गुरुकुल हे असा एकमेव क्लास आहे जिथं शिक्षणाबरोबरच संस्कार सुद्धा दिले जातात आणि म्हणूनच तो केडगावमध्ये गाजत आहे.
श्री दत्त मंदिर येथील अ, येथे आमचा सत्कार झाला. येथे दहावी व बारावी येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा अ, या संस्थेने सत्कार केला, त्याबद्दल त्याबद्दल त्यांचे आभार मानते मी.
मी मला इयत्ता दहावीमध्ये सत्त्याण्णव टक्के गुण मिळून मी ज्ञा ज्ञान साधना गुरुकुल क्लासेसमध्ये प्रथम आले आहे. हे यश फक्त जमदाडे सरांमुळेच प्राप्त झाले आहे. या यशामागे जमदाडे सरांचे प्रयत्न व ज्ञान साधना गुरुकुल क्लासेसमधील सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन हे सर्व आम्हाला लाभले आहे. यामुळेच या यशापर् यशापर्यंत आम्ही येथे पोहोचलो आहोत.
सर्व दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे खूप खूप असे हार्दिक अभिनंदन. सगळ्यात पहिलं आपण उल्लेख गुरुचा केला पाहिजे, कारण गुरूंनी जर शिकवलं तरच विद्यार्थी घडतात. त्याच्यामुळे मी ज्ञानसाधना गुरुकुलचे जमदाडे सर व केडगाव भागातील जे दहावी बारावीचे सर्व विद्यार्थी सर्वांचे मी असे हार्दिक अभिनंदन करतो. आम्ही श्री दत्त मंदिर सरोदे नगर यांच्या वतीने आज मंदिरात दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा एक छोटासा सत्कार केला. हा सत्कार करण्याचा एक हेतू आम्ही मंदिराच्या माध्यमातून धर्माचे काम करताना कोणालाही मागं न राहता विद्यार्थ्यांचा सत्कार याच्यामुळे केला की त्यांच्यामध्ये एक भावना जागृत झाली पाहिजे, धार्मिक पण आणि पुढं शिक्षणाची उत्सुकता पण, आणि त्यांचं कोणी कौतुक केलं तर त्यांना पुढं शिकण्यात आनंद मिळतो. म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला. आम्ही सर्व सेवेकरी, सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने, सर्व फॅमिलीच्या वतीने सत्कार केला. त्या सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.
तर विद्यार्थ्यांनी देखील दत्त देवस्थानचे भरभरून आभार मानलेत. यावेळी योगेश सरोदे, अभिनव लोंढे, आदिनाथ महाराज, आकाश जरे, अक्षय तारडे, अतुल कोतकर, बापू कोतकर, भरत ठुबे, दत्ता भगत, हर्षद अंकुश, सागर कराळे, जीवन म्हस्के, शुभम पावसे यांसह सरोदेनगर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.